एखाद्याला त्याचे आणखी काही जन्म बघायचे असतील आणि ते सगळं फेडायचं असेल तर तसं फेडलं जातं का याच जन्मात, एकाच जन्मात?
नाही, शक्य नाही. मुळात आपण एखादं कर्म केले हा एक्सेप्टन्स यायलाच खूप वेळ जातो माणसामध्ये. आता जसं आपण सोल कॉन्ट्रॅक्ट घेऊन आलोय त्यानुसार गोष्टी आपण करत जाणार आहे. म्हणजे एक प्रोव्हिजन आकाशिक रिडिंग मध्ये हे पण आहे की तुम्ही तुमच्या सोल कॉन्ट्रॅक्टमध्ये अमेंडमेंट चेंजेस तुम्ही करू शकता एक लिमिट पर्यंत. जसं माझ्याकडे केस होती की चाइल्ड बर्थची केस होती, मुलं त्यांना नाही येत अजून. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही पण काही विचार नाही करत, ठीक आहे, झालं झालं, नाही झालं नाही झालं. पण रिडिंग करताना त्यांनी तो एक प्रश्न विचारला आणि तेव्हा उत्तर इथे त्यांच्या मास्टरने हे दिले की त्या मुलीने स्वतःच ठरवलेलं आहे ते आणि हा ब्लॉकेज बनलेला आहे. मग तिथे म्हणून त्या मुलीसाठी उपाय हा होता की तिने स्वतः ते ब्रेक करणं गरजेचं आहे की ठीक आहे, मी तेव्हा बोलले होते ठीक आहे, पण आता मला नको आहे ते, मला ब्रेक करायचंय. हे एक्सेप्टन्समध्ये येऊन जर त्यांनी ब्रेक केलं तर तेही चेंज होतं. नाही मी असं म्हटलेलंच नाही, मी असं केलेलंच नाही, असं जर करत राहिलं ते कर्म पुन्हा येईल, पुढच्या जन्मामध्ये ती सिच्युएशन पुन्हा येईल. मग सगळं कर्म आपण एकाच जन्मामध्ये क्लिअर नाही करू शकत.